नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सोलार प्लांट याच्यावर माहिती घ्यायची. जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असताल त्यांनी सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. तर मागल त्याला सोलार हे भेटण्यासाठी आपल्या मुख्यमंत्र्यांनी ह्याची म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप जणांना सध्या सोलार भेटत आहे. पण काही शेतकऱ्यांचे असे फोन येतात मला की साहेब, कोणतं सोलार, या कंपनीचं सोलार वापरावं, तर त्याच्यावर त्याची बोरसाठी कोणतं करावं, हिरीसाठी कोणतं करावं, आपले प्रत्येक व्हिडिओ त्याच्यावर टाकत आहे. आणि जॉईंट ज्याचं खातं आहे त्याच्यावर जर एका माणसाला जर भेटायचं असेल तर तो भेटत नाही आहे. कारण समजा 1-2 हेक्टर जमीन आहे, म्हणजे 5 एकर जमीन आहे, पण जॉईंटमध्ये असल्यामुळं त्यांना 3 HPचं सोलार भेटण्याची शक्यता असते आणि एकच नाव असेल त्या ह्याच्यावर तर त्यांना 5 HPचं सोलार भेटेल. आणि ज्यांना कुणाला समजा 7.5 किंवा 5चं 3चं घ्यायचं असेल तर त्या पद्धतीनं तुम्ही द्या. आणि विषय म्हणजे असा आहे की आता खूप शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की मला 10 एकर जमीन आहे, 10 एकर जमीन आहे, परंतु त्याचा अर्थ काहीच नाही की तुम्हाला त्या जमिनीवर 7.5चं भेटणार नाही. कारण त्याचा मुख्यमंत्र्यांचा असा आदेश आहे की एकाच गटामध्ये तुमची जमीन तेवढी असली पाहिजे तर तुम्हाला ते अवेलेबल होईल. आता इथे एक आपल्या मित्रानं सोलार बसवलेला आहे. ह्यो 5 सोलार आहे, हे त्याचं शेत आहे. खूप आंबे वगैरे लावलं ह्याच्यावर, पेरलेलं पण आहे, भुईमुग लागवड केलेला आहे, जुंधळा आहे. हे 5 इंची सोलार 9 प्लॅनर ह्याच्यावर बसलेला आहे. तर हे ठिकाणी जर आपल्याला जर बघायचं जर झालं असेल तर ह्याची प्रायव्हेट लिमिटेड टॅग, त्यानंतर ह्याची कंपनी आहे ह्या सोलारची गोल्ड सन प्रायव्हेट लिमिटेड. बघा, सोलार प्लॅन्ट कंपनीचं खूप जणांना मला माहिती सांगितली कुण्या कंपनीचं वापरावं, तर हे तुम्हाला दिसत आहे गोल्ड सन प्रायव्हेट लिमिटेड. मस्त सोलार आहे. ह्याच्यावर 12 नोझल कंटिन्यू फिरत असतात. ह्याचं वायर ह्या ठिकाणी त्याचा बोर आणि हे 9 प्लॅनर देखील आहेत. हे तुम्हाला सिस्टीम देखील दाखवत आहे मी. खूप चांगलं आहे, पॅकिंग वगैरे मस्त केलेले. हे बघा, आणि हे तुम्हाला घरी बसून मोबाईलवर ॲक्टिवेट केलेलं जातं, ॲक्टिवेट केलं जातं. हे तुम्हाला पूर्ण ह्या पद्धतीनं खर्च केला जातो. ह्याला आपल्याला 32,500-32,500 रुपये भरून हे सोलार अवेलेबल झालेलं आहे. बाकीचं सबसिडी आपल्याला भेटलेली आहे. आणि ह्या बोरचं केलेलं आहे ह्या ठिकाणी, ह्यानी हिरीवर केलेलं नाही. तर बोरला आपल्या ह्या ठिकाणी कमी पाणी आहे. आणि सध्या तुम्ही हवामान वातावरण बघत असाल तर ढगाळ वातावरण आहे, आभाळ आलेलं आहे. बोरला देखील खूप काही पाणी कमी आहे. ह्या खड्ड्यात टाकून पुन्हा ह्याच्यावर उपसा केला जातो, पण आपण ह्याच्यावर हे केलं जाते. हो का, हे पाणी ऊन असून देखील अशा पद्धतीनं, म्हणजे ऊन नाही, ऊन नसताना देखील सोलार अशा पद्धतीनं चालायला एकदम शिराळ आहे, वातावरण थंड आहे. जेव्हा ऊन असतो, ऊन असल्यावर, गरम वातावरण असल्यावर फुल पाणी मारते. बोरला थोडं पाणी देखील ह्या ठिकाणी कमी आहे. त्यांचं सोलार प्लॅन बघत असताल, खूप चांगली शेती आहे, आंब्याचं हे केलेलं आहे. ह्याच्यावर आपण ट्रीटमेंट सांगितल्यामुळं अशा पद्धतीचा तोर देखील आलेला आहे ह्या ठिकाणी. तर आपण ह्या सोलारवर माहिती सांगितलं, हे बघितलं असाल तुम्ही आंबे किती खूप लागलेले आहेत. तोर हे आता तोर गळू नये म्हणून देखील आपल्याला ह्याच्यावर माहिती द्यायची आहे. जर तुम्हाला सोलार घ्यायचा असेल किंवा कुण्या सोलारबद्दल माहिती घ्यायची असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8668788206. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर पण करा ज्यांना कुणाला फायदा असेल त्याच्यावर. आणि कोण्या कंपनीचं पाहिजे, आपल्याकडे 2-4 कंपनी आहेत. जर कुणाला लागत असेल लातूर जिल्ह्यात तर मला कॉन्टॅक्ट देखील करा. माझा कॉन्टॅक्ट 8668788206 आहे. धन्यवाद.